अर्धापूर तालुक्यातील कामठा येथील डॉक्टर विनोद जाधव यांच्या दवाखान्याच्या बाजूला गजानन सोमनगिरे यांच्या ब्रह्मांड नायक या मेडिकल स्टोअर्सचा भव्य शुभारंभ सोहळा दिनांक 9 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला होता. श्री गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज वीरमठ संस्थान गिरगाव यांच्या शुभ हस्ते या ब्रह्मांड नायक मेडिकल स्टोअरचा भव्य शुभारंभ करण्यात आला. यावेळी गजानन सोमनगिरे यांना उपस्थित प्रमुख मान्यवर तसेच मित्र परिवाराच्या वतीने या नवीन व्यवसायासाठी शुभेच्छा दिल्या. गजानन सोमनगिरे यांनी स्थापन केलेली ब्रह्मांड नायक मेडिकल स्टोअरचा नक्कीच परिसरातील रुग्णांना लाभ होईल अशा भावना उपस्थितांनी व्यक्त केल्या. तसेच परिसरातील गरजू रुग्णांसाठी मी 24 तास या स्टोअर्सद्वारे सेवा देण्याचा प्रयत्न करेल अशा भावना गजानन सोमनगिरे यांनी व्यक्त केल्या.
डॉक्टर विनोद जाधव सावरगावकर. तर माझ्या क्लिनिकचं जे आज बाजूला इनोग्रेशन झालं मेडिकलचं ब्रह्मांड नायक, तर आम्ही याला मेडिकल म्हणून म्हणणारच नाही. आपल्या गावरानी लोकांच्या भाषेत म्हणायचं तर ही एक रुग्णसेवेचं एक माध्यम आहे. याला आम्ही 24 तासमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. याच्यामध्ये पेशंट 200 रुपये घेऊन आला तरी आम्ही OPD मध्ये फिट करतो, 400 रुपये घेऊन आला तरी सलाईन सहित फिट करतो. एखाद्या वेळेस आता ऊसतोडणी कामगार जे आहेत रस्त्यांना झोपतात, रात्रीला झोपतात, ते बिमार पडतात, तर संध्याकाळच्या टायमाला बिमार पडल्यानंतर कदाचित त्यांच्याकडे पैसे पण नसतात, पण अशा पेशंटला सुद्धा आम्ही उधार म्हणतात आपल्या गावरानी भाषेत, ती पण सेवा देतो. एखाद्या वेळेस उधार म्हणण्यापेक्षा आपण आपल्यातून जर दान करण्यासाठी लोक स्टंटबाजी करतात की एखाद्या रस्त्यानं झोपलेल्या लोकांना शाल किंवा हे पांघरून टाकतात, ते रस्त्यानं बघायची गरज नाही. तुमच्या आसपासच असे लोक आहेत की ज्यांना खऱ्या मदतीची अपेक्षा आहे आणि त्यांना तुम्ही मदत करावी. मग ती आम्ही आता मेडिकलच्या स्वरूपात करतो, कारण हा जीवनावश्यक वस्तूतला एक भाग आहे. अन्न, वस्त्र, निवारा आणि आरोग्य चार मूलभूत गरजा आहेत, ते त्याच्यापैकी आरोग्य. तर आम्ही या ब्रह्मांड नायक मेडिकलच्या माध्यमातून जनतेला असा संदेश देत आहोत की कोणाकडे पैसे असतील नसतील तर या रुग्णसेवेच्या माध्यमातून त्यांनी त्यांचा आजार अंगावर न काढता आमच्याकडे पर्यंत यावं, पैसे असतील नसतील ते आम्ही ऍडजस्ट करून टाकू.
ब्रह्मांड नायक मेडिकलचं उद्घाटन कोणाच्या हस्ते झालेलं?
ब्रह्मांड नायक मेडिकलचं उद्घाटन आम्ही 2-3 क्षेत्रातून केलं. का तर एक उद्घाटक आम्ही कधीच ठेवत नसतो. प्रथम त्याच्या आईवडिलाच्या हाताने करून एक आम्ही असा मेसेज दिला की पहिल्यांसुरू जो घडवतात पहिले गुरु आई वडील, दुसरे एक आध्यात्मिक गुरु म्हणून गुरु पादेश्वर महाराज होते गिरगाव मठ संस्थानाचे, तर तिथून अध्यात्म आणि SBI चे जे मॅनेजर होते सुनील गुग्गल सर, ते फायनान्शियल एखादा व्यक्ती काय करणार, तुमच्याकडं मोठं काही सेटअप करायचं त्याला अर्थसहाय्य लागतो. मग अर्थसहाय्याच्या माध्यमातून आम्ही SBI चे मॅनेजर यांना बोलवलं आणि सर्व काही करायचं म्हणजे एक राजकीय वरदहस्त लागतो. त्यामुळे आम्ही हिंगोलीचे खासदार हेमंतभाऊ पाटील यांना निमंत्रण दिलं होतं, पण त्यांना कामाच्या व्यस्त दौऱ्यामुळे येता आलं नाही. तर त्यांचे एक प्रतिनिधी म्हणून त्यांचे वडील हेमंत पाटील यांचे वडील श्रीराम पाटील यांनी आले आणि त्यांनी पण उद्घाटन केलं. म्हणजे आम्ही चार पद्धतीने याचं उद्घाटन केलं. प्रथम आई वडील, प्रथम गुरु, दुसरे आध्यात्मिक गुरु, जे की धर्म, आपण प्रत्येकाचा धर्म ज्याच्या त्याच्या घरात जो धर्म असतो त्या धर्मानुसार एक विधिवत उद्घाटन झालं. तिसरं म्हणजे फायनान्शियल गुरु जे होते सुनील गुगल SBI त्यांच्या हाताने केलं. आणि चौथं म्हणजे राजकीय वरदहस्त असतो, कारण कुठेही काही झालं, एखाद्या गोळीने जरी रिॲक्शन झाली की डॉक्टर साहेब तुमच्यामुळे रिॲक्शन झाली, हे जे अंगावर तोडफोड करतात, विनाकारण डॉक्टरांचा बळी घेतला जातो, तिथं 99 कामं चांगली केली याचा कोणी विचार करणार नाही, पण एक काम वाईट झालं या कामाच्या पावतीचे उत्तर देता देता आम्ही नाकी न होलो. त्याच्यामुळे राजाचे रूप सुद्धा आम्हाला महत्वाचं आहे.
आज.